मित्रांनो, आपण शिक्षक असाल किंवा विद्यार्थी असाल तर आपल्याला शालेय परिपाठाचा क्रम आणि त्याची जी माहिती असते ती असली पाहिजे. तर चला सुरुवात करूया, शालेय परिपाठ हा कसा असला पाहिजे. मित्रांनो, आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवून द्या. तर चला सुरुवात करू की परिपाठ हा कसा असला पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्याच्या स्टेप घेतल्या पाहिजे. तर थोडेफार बदल हे परिपाठात शासनामार्फत करण्यात आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर पहिला क्रम जो आहे तो राष्ट्रगीत, राष्ट्रगीतानंतर राज्यगीत, नंतर प्रतिज्ञा, संविधान प्रस्ताविका, त्याच्यानंतर प्रार्थना, सुविचार व श्लोक, दिनविशेष, बातम्या, समूहगीत, वैज्ञानिक दृष्टिकोन, बोधकथा, पसायदान आणि नंतर मौन. तर मित्रांनो, प्राथमिक शिक्षण हे सर्व शिक्षण क्षेत्राचा केंद्रबिंदू आहे. विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्याची सुरुवात प्राथमिक शिक्षणापासूनच होत असते. विद्यार्थ्यांवर योग्य वयात योग्य संस्कार हे परिपाठामार्फत हे केल्या जातात. तर त्यांना घडविण्यासाठी एका चांगल्या व दर्जेदार परिपाठाचे दालन सुरू करणे गरजेचे असते आणि मुलांना आणि शिक्षकांना त्याचा जो क्रम आहे तो चांगल्या पद्धतीने आला पाहिजे, कारण शाळेच्या दैनंदिन दिवसाची सुरुवात ही परिपाठाने होत असते. परिपाठ हा योग्य पद्धतीने आणि योग्य मुद्दे विचारात घेऊन जर घेतला गेला तर आजचे शालेय विद्यार्थी हे उद्याच्या भारताचे भविष्य आहे, देशाचे आधारस्तंभ बनण्यास त्यांना वेळ लागणार नाही. तर प्राथमिक शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक दिवशी दहा विद्यार्थ्यांचे मुले मुली समान घेऊन आपण जर इयत्तेनुसार गर गट पाडलेले असले तर आपल्याला परिपाठ हा चांगल्या पद्धतीने केला जाऊ शकतो. किंवा आपण प्रत्येक वर्गाचा जो क्रम असतो, ज्यांना चांगलं वाचता येते आणि परिपाठाच्या वेळेस फलक लेखनसुद्धा येते, असेच विद्यार्थी निवडले तर चांगलं राहील. तर मित्रांनो, एक एक क्रम मी आपल्याला सांगतो, काळजीपूर्वक ऐकून घ्या. सावधान विश्राम करायचा आहे. सुरुवातीला संचालन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी इतर विद्यार्थ्यांना काही सूचना द्यायच्या आहेत. राष्ट्रगीत सावधान स्थितीमध्ये बावन्न सेकंदात राष्ट्रगीत कसे म्हणता येईल असा प्रयत्न करण्यात यावा. हे राष्ट्रगीत आपण सुरुवातीला आपल्या डेकवर वगैरे लावू शकता. नंतर प्रतिज्ञा, आठवड्यात सहा दिवस शाळा भरते, एक दिवस मराठी भाषेत, दुसऱ्या दिवशी हिंदी भाषेत, तर तिसऱ्या दिवशी इंग्रजी भाषेत प्रतिज्ञा म्हणावी व आपण पुन्हा उरलेल्या तीन दिवसात मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत प्रतिज्ञा घ्यावी असा क्रम आपण ठेवू शकता. विद्यार्थ्यांचा स्तर पाहून याच्यात योग्य ते बदलसुद्धा करता येतील. त्यानंतर भारताचे संविधान, परिपाठातील एका विद्यार्थ्याला पुढे संविधान म्हणण्यास सांगणे व बाकी विद्यार्थी मागे म्हणतील अशी पद्धत सुरू करू शकता. या बद्दलचा सुद्धा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, भारताचे संविधान, तो सुद्धा आपण व्हिडिओ लावू शकता. त्यानंतर प्रार्थना व श्लोक. ठरलेल्या सहा वारानुसार विद्यार्थ्यांना दररोज वेगवेगळी प्रार्थना म्हणण्यास सांगावी. ज्या दहा विद्यार्थ्यांना मुले किंवा मुली परिपाठात असतील त्यांनी जो परिपाठ सादर करायचा आहे तर तो कसा करायचा, संचालन करणारा विद्यार्थी पुढील वाक्य त्याला वाचून दाखवावे. जसं उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याची काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. हे एक उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगितलं, आपण वेगळे सुद्धा अशी उदाहरणं घेऊ शकता. त्यानंतर पंचांग, केव्हा दिवस उगवतो, केव्हा दिवस मावळतो, कोणता वार आणि कोणती तारीख आहे हे आपल्याला पंचांगाच्या माध्यमातून समजते. म्हणून आजचा पंचांग वार दिवस घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्याचे नाव आपण घेऊ शकता. दिनविशेष, त्यानंतरचा जो पार्ट आहे तो असतो दिनविशेष. उगवणाऱ्या प्रत्येक दिवशी काही ना काही घटना घडून गेलेली असते आणि त्या उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व हे नक्कीच असते आणि म्हणून घडून गेलेल्या घटनांना उजाळा देण्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन येत आहे, त्या विद्यार्थ्याचे नाव सांगण्यात यावे. त्यानंतर सुविचार. सुविचार म्हणजे सुंदर असे विचार, एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना जो नष्ट करतो, म्हणून आजचा सुविचार घेऊन येत आहे. पुढे आपण त्या विद्यार्थ्याचे नाव सांगायचे आहे आणि शक्यतो तो जो सुविचार विद्यार्थी सांगेल त्याचा अर्थ बाकी मुलांना सुद्धा आपण विचारू शकतो. आजची म्हण, म्हणीमध्ये कमीत कमी शब्द वापरावे ज्याच्यामध्ये जास्त अर्थ लपलेला असतो, म्हणून आजची म्हण घेऊन येत आहे. पुढे त्या विद्यार्थ्याचे नाव सांगावे. त्यानंतरचा क्रम असतो बोधकथा. कथा म्हणजे गोष्ट किंवा कहाणी, परंतु बोधकथा म्हणजे ज्या गोष्टीतून चांगले शिकायला मिळते, चांगले अनुभवायला मिळते व योग्य असा तात्पर्य मिळतो, म्हणून आजची बोधकथा घेऊन येत आहे. पुढे त्या विद्यार्थ्याचे नाव सांगण्यात यावे. त्यानंतरचा क्रम असतो बातमीपत्र. जगाच्या कानाकोपऱ्यात दररोज काही ना काही घडत असते, तेच आपल्याला प्रसारमाध्यमे, वर्तमानपत्रे, आकाशवाणी, दूरदर्शन, व्हॉट्सअपचे ग्रुप किंवा पी डी एफ रूपात जे पेपर्स आपल्याला मिळतात तर समजत असते. म्हणूनच आजचे बातमीपत्र घेऊन येत आहे. पुढे त्या त्या विद्यार्थ्याचे नाव घेण्यात यावे. प्रश्नमंजुषा. जगात ज्ञानाचा विस्फोट झालेला आहे. आता मिळालेले ज्ञान थोड्या वेळेत शिळे होत आहे. स्पर्धा ही अति वाढलेली आहे आणि या स्पर्धेच्या युगात जर आपल्याला टिकायचे असेल तर आपल्याजवळ सामान्य ज्ञानाची शिदोरी असणे हे महत्त्वाचे आहे. यासाठी आजची प्रश्नमंजुषा घेऊन येत आहे. पुढे त्या त्या विद्यार्थ्याचे नाव सांगण्यात यावे. सोपे सोपे त्या त्या विद्यार्थ्याच्या बुद्ध्यांकानुसार प्रश्न घेण्यात यावे. त्यानंतरचा क्रम असतो वैज्ञानिक दृष्टिकोन. समाजात अनेक समज गैरसमज असतात, त्यामुळे अंधश्रद्धा ह्या पसरत असतात. म्हणून घटनांचे वैज्ञानिक कारण हे स्पष्ट करण्यात यावे. तर शिक्षकांनी याबाबत थोडं मार्गदर्शन करण्यात यावे. त्यानंतरचा क्रम असतो इंग्रजी शब्दार्थ. इंग्रजी ही सर्व जगात बोलली जाणारी आंतरराष्ट्रीय अशी ही भाषा आहे. तिचा पाया मजबूत करण्यासाठी इंग्रजी शब्दार्थाचा साठा असणे हे अत्यंत महत्त्वाचे. म्हणून आजचे इंग्रजी शब्दार्थ घेऊन येत आहे, पुढे त्या विद्यार्थ्याचे नाव घेण्यात यावे. सोपे सोपे बुद्ध्यांकानुसार वर्गाच्या स्तरानुसार आपण ते शब्द विद्यार्थ्यांना विचारावेत. त्यानंतर असतो दिनांक तो पाढा. गणितासारखा अवघड विषय पाढ्यावर आधारलेला विषय आहे. गणितामध्ये पदोपदी पाढ्यांची गरज असते, तेव्हा पाढे पाठांतर असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून आजचा पाढा घेऊन येत आहे. संबंधित विद्यार्थ्याचे नाव इथे घेण्यात यावे. प्रतिदिन बे ते एकतीस पर्यंत पाढे पाठांतर मुलांना करण्यास सांगावे. त्या त्या क्रमांकानुसार किंवा वर्गाचा जो स्तर आहे त्यानुसार आपण त्या त्या विद्यार्थ्याला याची संधी द्यावी. त्यानंतरचा क्रम असतो समूहगीत. सर्व विद्यार्थ्यांनी मिळून ठरलेले त्या त्या दिवसाचे समूहगीत गायन करावे. त्यानंतरचा क्रम असतो पसायदान. बैठे बैठे सावधान अवस्थेमध्ये पाठीचा कणा ताठ असावा. हात गुडघ्यावर सरळ ठेवून दोन्ही डोळे मिटून व सरळ बसून समूहाने पसायदान घेण्यात यावे. त्यानंतरचा क्रम असतो मौन. जवळपास दोन मिनिटे शांत अवस्थेत डोळे मिटून मौन धरण्यात यावे. त्याच्यानंतरचा क्रम असतो विसर्जन. विद्यार्थ्यांनी विसर्जन म्हटल्यावर आपापल्या वर्गात रांगेत जायचे असते. तर मित्रांनो, आपण शिक्षक असाल, विद्यार्थी असाल, आपल्याला हा जो क्रम आहे हा माहिती हवा. आणि याच्यामध्ये अपडेट काय झालेलं आहे तर महाराष्ट्रामध्ये राज्यगीत याचा समावेश हा केलेला आहे आणि राष्ट्रगीताच्या नंतरचा तो क्रम आपण सहसा घेत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला ही माहिती कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.